नमस्कार, मी कोमल शशिकांत भोसले, प्रभाग क्रमांक 10मधून आहे. मी भाजप आणि शिवसेना शिंदेगट यामधून नगर परिषद यासाठी उमेदवारी घेतली. तर माझी समस्या आहेत की आपल्या अकलूजमध्ये व्यंकटनगर आहे, त्यामध्ये असे समस्या आहेत की घरकुल नाही आहेत, काय कायांना पत्र्याची घरे आहेत. परत नंतर गटारीचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे. गटारी शेजारी आपण वॉटर सप्लायचं पाणी हे पिण्याचं पाणी स्वच्छ अस्वच्छ होत येतं, तर हे स्वच्छ करण्याचं एक कार्य आम्ही जर निवडून आलो तर करू, एवढं हे. परत नंतर महिलांसाठी जी शौचालयाचा प्रश्न आहे ते पण व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करतो. आणि काही समस्या आहेत की जी महिला म्हणजे आता मी पण एक महिला आहे, मी पण त्यांचं एक दुःख समजून शकते की आपल्या जी ओढा नाला आहे त्याच्या शेजारी जी बाथरूम बंद पडलेले आहेत ही त्याच्या पाठीमागं सुद्धा काय काय महिला जातात, उघड्यावरती शौचालयाला बसतात, ही सुद्धा समस्या आहे. आता छोटी इथं अंगणवाडी आहे लहान मुलांसाठी, त्याच्यातले तर असं की लहान मुलं कसे उघड्यावरती बसतात, त्यांच्यासाठी एक शौचालय किंवा बाथरूमची एक सुविधा करणे ही आहे. परत नंतर आपली लहान मुलं इथली पण आहेत काय व्यंकटनगरमध्ये छोटी छोटीशी, त्यांच्यासाठी किंवा वृद्ध माणसं आहेत त्यांच्यासाठी एक बगीचा बनवूया. परत नंतर असे अनेक काही समस्या आहेत की महिलांच्या आहेत, त्या व्यवसाय नाही आहे काय कायांना, ते सुद्धा करण्याचा प्रयत्न करतो. आणि काही की अशा जे महिला आहेत ते की लांब चालत जातात, बऱ्याच आहेत की भरपूर ठिकाणी इथून ते आपल्याला गावामध्ये पण किंवा अनेक समजा संग्रामनगर वगैरे असेल त्या ठिकाणी चालत जातात काय कायांना, कारण त्यांना खिशाचं आपलं पैशाची किंवा कशाची कमतरता असते. अशा महिला आहेत की गरीब एवढ्या परिस्थितीतून बेकट परिस्थितीतून वागलेल्या आहेत की त्यांना जर केल्याशिवाय तर खायला भेटत नाही. अशा महिलांसाठी पण मी एक सुविधा करण्याचा प्रयत्न आमच्या या गटातून करण्याचा प्रयत्न करेन.